Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी सोलापूर महानगरपालिकेने नवीन प्रभाग रचना जाहीर केली आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 7 ची रचना या प्रकारे आहे. प्रभाग क्रमांक 7 ची लोकसंख्या एकूण 37,273, अनुसूचित जाती 2703 आणि अनुसूचित जमाती 506. यामध्ये अभिमानश्री नगर, अवंतीनगर, निराळे वस्ती, खमितकर अपार्टमेंट, केदारनाथ अपार्टमेंट, जुनी पोलीस लाईन, दक्षिण कसबा भाग, उत्तर कसबा भाग व परिसर. उत्तरेकडे पुणा रोडवरील बाळे स्मशानभूमीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच शेळगी नाल्यापासून मुख्य रस्त्याने आग्नेयकडे शिवाजी चौकापर्यंत, तेथून पुढे महात्मा गांधी रोडने बाळीवेस येथील गांधीनाथा रंगजी इमारतीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, पूर्वेकडे बाळीवेस येथील गांधीनाथा रंगजी इमारतीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून दक्षिणेकडे रस्त्याने उत्तर कसबा राधाकृष्ण अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया मल्लिकार्जुन मंदिर, बाबा कादरी मस्जिद, तेथून पूर्वेकडे रस्त्याने दक्षिण कसबा गिरिजा रेसिडेन्सीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे दक्षिणेकडे मुख्य रस्त्याने अंतरोळीकर शॉपिंग सेंटरच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यांपर्यंत दत्त चौक, पश्चिमेकडे रस्त्याने गोल्डफिंच पेठ घर नंबर 197 सावली बिल्डिंगच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने गोल्डफिंच पेठ मयूर साडी सेंटरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने मेकॅनिकी चौकापर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे सुराणा मार्केटमधील रस्त्याने सुराणा मार्केट येथील संकल्प आर्ट गाळा नंबर 38च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने मुरारजी पेठ येथील ऋतुगंध विहारच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने मोरारजी पेठ येथील गांधी निवास घर नंबर 24च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे जुनी पोलीस लाईन जवळील घर नंबर 26A/1 सिद्धांत घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने उमा अपार्टमेंट जवळील ब्रॉडगेज रेल्वे रुळापर्यंत. पश्चिम उमा अपार्टमेंट जवळील ब्रॉडगेज रेल्वे रुळापासून वायव्येकडे ब्रॉडगेज रेल्वे रुळाने TP 4 final plot number 75च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच शेळगी नाल्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे शेळगी नाल्याने बाळे स्मशानभूमीच्या उत्तर कोपऱ्यापर्यंत.